हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? पाऊस पाणी काय म्हणतोय? आमच्याकडे तर लय जोरदार चालू आहे. पूर आलं पूर. ए आमच्या गावाला पूर आला ते भावा बहिणींना मैदाळण भावा बहिणींना. आज कितवी माळ आहे. आता तनांग ना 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 तनांग तनांग ना तनांग ना तनांग ना तनांग ना तनांग ना तनांग ना हा तनांग ना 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 तनांग. एवढा डान्स येतो आम्हाला, दुसरा येत नाही. आम्ही शिकू परत एक एक स्टेप शिकतोय आम्ही. तर भावा बहिणींनो, हे आज किती माळ आहे रावड्या?
सहावी.
सहावी आहे का? तर आज सहावी माळ म्हणजे ही चाफ्याची हे आहे ती पानं. तर आजची माळ चाफ्याच्या पानांची आहे. ए तू माझ्याकडे यायचं नाही, तुझा माझा काही संबंध नाही, चल निघ.
राखोंडी साड्या देवीला.
तर आज राखोंडी साडी आहे, साडीला राखोंडी कर.
तो इथलं दूध पडतं.
आहो आहो आयो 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 आयो
त्याला चिक असतो लागल डोळ्यात.
मायरा
हे आयो हे आयो पोरं टेंट सोडाय माझ्या मोबाईलचं. सोड सोड ए पोरा सोड सोड ए सोड ए
ए सोड सोड ए सोड.
फॅन बंद करा भाऊजी. ए मायरा फॅन बंद करू का बरं?
पोडा ए पोडा असं करू नको रे पोडा. चल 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 चल. चड्या ऐकली, चड्डी ऐकली का तुझी? बाजारात नेऊन शनिवारच्या सोडा रे टॅडे. अयो
सोडतच नाही धरते इथं.
वलागता का ह्या पोलाला? कोण आहे तर तुम्ही वलागता हे पोलाला? तकला बाबू आहे आपला, तकला बाबू, तकला बाबू. ज्याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा न जानू माझा घेऊन हिंटू काळा घोडा.
तसं नाही, हो कसं असतं, तोडा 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 तोडा.
मारे इकडे खाली ये, खाली ये.
हे आहे बघा, हे गायकीन मायरो गायकीन
मारे खाली की. अय मायरो जा खाली की.
का.
पान अडकवायचे
काय रे?
ते पान फक्त प- धर पान धर.
तर एका ह्याची चालली माळ करायची देवाला. आणि ही पोरग आम्हाला काय याड लावतोय.
असं आडवं उलट.
याच्यात घालू का?
आता जी निवांत जी झोपती भावा बहिणीनं, मैदाळा पाऊस आणि मैदाळा गार लागतंय. तुम्हाला काय सांगायचंय? पूर आलं पूर आमच्या गावानी. ए वड्यातनी पाणी आणि तीन पुलाखाली पाणी आणि मैदाळ साचलंय आपाटच. लय अवघड खात.
कुठे?
आम्ही बारका बारका होतो का तेव्हा एवढा पाऊस पडायचा बघा असा. आम्ही बारका होतो त्यावेळेस असा पाऊस पडायचा.
थांब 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 थांब.
तसंच आता लावून धरलंय पावसाने. अयो अयो काय झालं?
कुठं जाते तुम्ही मारा झाल की आता तर काय अवघड आहे.
तू घाल की रे. तुला का घालाय ना का?
येतं की
थांब थांब थांब.
आता नीट नीट घाल, नीट घाल, नीट घाल, नीट घाल.
चला आम्ही आपल्याला जायचंय आता
अरे दे
इंदापूरला जायचं,
तुझी तू घाल.
इकडे.
इंदापूरला जायचंय आव्यावर.
आ, मी पण नाही.
तुला कालच नेलत
आ, मला नाही.
मायरा कधीतरी नाही म्हणत जा.
काल. सर मला कामाचं बघायचंय.
मी आणणार. आमच्या शाळेत सुट्ट्या मी पण येणार.
हम्म सुट्टी आहे शाळेला, बसली घरी सकाळ शाळा.
हे घे, हे घे लवकर पाहणं.
ए ए पडशील.
हा.
ऐ ऐ
आता मी पण येणार इंदापूरला.
इकडं वा. ऐ ऐ
तुझं परत काय कमायचं
इधर
आमच्या इथं नऊच्या नऊ तरवाडाच्या माळा असतात आणि गटी तर ताटात बसत होते.
नाचू नका. ऐ
आमच्या इकडं पत्रवाडवर बसत
ऐ ऐ ऐ
समजा होतं पण आणायचं कसं?
इधर
तरवाडाचे नाही केलं इकडं पण
ऐ ऐ ऐ ऐ इधर इधर इधर.
ते वेगवेगळं पाहणं असतं ते
ए आब्या उठ बरं, स्वयंपाक कर. काना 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 काना.
ऐ स्वयंपाक राहू दे,
हा यान होई म्हणल्या मानकुटीत बुकी घालीन.
लय बारके हे वावता येतं बघू
सगळं काम केलंय मी, धुणं भांडी पाणी.
घाल की. अगं दमकी का कशी घालते उभी? नीट घाल की बस.
मी पण येणार आहे इंदापूरला.
कुठं बघ
ए सोडायचं
बघू
मी येणार.
पहिले माळ ग
आलक बोला आलक बोला. इठाल इठाल ठाल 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 ठाल. वाजवा हा. इटाल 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 वाजव के.
कसला जोरा बंद करतोय का
इटाल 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 इटाल. वाजव की वाजव की वाजव की मारू.
त्याला का काढून मारा की.
हा उद्या बारामतीला जायचंय गाडी आपल्याला.
उद्या रविवार आहे,
तेच की मला दवाखाना बघावं लागलं उघडा आहे का
उद्या मम्मी माझा बर्थडे आहे.
उद्या नाही.
परवा दिवशी.
काय तुझा बर्थडे बर्थडेच करते. बर्थडे बर्थडे तुझा बर्थडे
पाहिजे पोला पोला
मम्मी उद्या बर्थडे कर बाबा.
उद्या कसा करायचा बर्थडे तुझा सांग जरा.
बर्थडे बर्थडे तुझा.
इंदू तात्या, इंदू तात्या, इंदू तात्या, इंदू तात्या, इंदू तात्या.
ए वरडू ना काय?
मी पण येणार काय
कुठे ग कुठं कुठे?
इंदापूरला?
हा बघ बघ किती कामाचं
मी येणार.
तुमचं गटोडे निघतंय थोडं.
पोरे मी तुला तिथं हे करू ना. ए का बाय
मी येणार म्हणलं.
चल चल चल
येणार म्हणलं, येणार.
नुसता कांगा रावळा हॅन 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 डोकं उठावलं. शांत तर बसतच नाही ते अजिबात.
खाली खाली.
ए दे त्याला घराच्या बाहेर तिकडे हाकलो पाय.
बस खाली इथं.
निघ चल हल.
पाणी पण ओढू नको.
मम्मी पाहिलं बिस्किट खाऊ दे बाबा.
थांब, चहा करायचाय म्हणलेलं कळतं का तुला दुधाचा?
असलं.
Johnny Johnny
Papa.
yes papa.
Yes papa.
Little sugar no papa.
Little sugar. No papa.
Open your mouth.
Open your mouth.
हा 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 हा
Ha ha ha.
हा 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 हा
Ha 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 ha.
हा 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 हा.
Ha ha ha.
म्हणा आता तू
नाही.
तू म्हण की Johnny Johnny yes papa.
पहिली माळ ग.
Yes papa.
Little sugar little sugar
Little sugar. Little sugar.
no papa.
No papa.
Open your mouth.
Open your mouth.
हा हा हा
Ha ha
पोर तू पोर आहे का?
हा हा हा.
तू पोर ए पोरा.
कासाव कासाव कसं पळतंय तो.
ह्याच्यात घटात हात घालतोय, काल धरून वडला असता.
कासाव कासाव
ए ए ए ए बाब्या बाबा लगीन
टाकले टाकले टाकले.
बाबा लगीन.
ढिंचांग चंग ढिंचांग चंग ढिंचांग चंग. अयो अयो छडीत का चमकाय लागलंय बाबा माझ्या.
हा. हा.
गाड्या डबडे घेतले.
पहिली माळ ग
आरती पहिली आरती मानाची गेला
माझे माय आरती मानाची.
मानाची.
ए लाग लाग डोक्यात लागलं त्या.
तो पोरग अयो अयो
त्या डोक्याला लागलं डोक्याला डोक्याला.
तो पोरग फरशी पोरग ऐक रे पोरग अरे कोपरा धरून अरे दात पडतील ते आलेल्या तीन तात इथं ती.
बाबरे, चल.
हा
असतं असतं.
ए चल उचका टाकला आणि किलो किलो साखर
इथे काय इथे काय.
हा आम्हाला खायची पाहिजे.
आणि पैसे हो मग उचका टाकला काय सुखाचा उचका नसतोय.
काय काय
आबे उचका टाकलाय मी मग
मैंने तुझे चाहा तुझे प्यार किया
म्हणजे
पैसे आणि मग उचका द्यावा टाक नाही काय?
इकरार किया
तुमच्याकडे कोण आणतं का? नाही आलं पण मी आलेली बाकी.
तू दीवाना.
वाघ आली पण
अरे दाद्या आपला कुठं डांबरीनं डांबरीनं जायचं आपल्याला डांबरीनं.
वाघिणीला पैशाची गरज आहे.
आपला कुठं जायचं नाही, सरळ डांबरी सीधा गाडी. द्या ना मग पैसे आम्ही फराळ कोण दिलं.
जायचं मला का चाललोय मी
हा
आमच्या आते आले ते हे करतात ना.
चाललोय.
ए सोडून नाही की मला तुझं तू माझा माझी मपली येता नाही कशी. हिचं फुकट फुकून नंतर द्यायचं. हिचं पैसे द्यायचे असते तर बघा बघ फरायला पैसे आणि सगळं चालू असतं.
बघा हळदी खूप कसं लावलंय आत्यानं आमच्या.
<laughs> नियमानेच नियम कधी चुकणार नाही. होय का काय या साड्याला बाहेर त्यामध्ये लईच भारी वाटते हो.
हम्म. लयच भारी वाटते या ग गुलाबी साडी एकच नंबर. कशी काय दिसते आमच्या आत्या सांगा भाऊ बहिणी.
काल दिली काल.
होय ना, भारी आहे भारी.
हम्म. होय राहू घ्या की नाही मला बाप सोड घेतलं. मग यात्रा मग लागायची मी हळूहळू. कुणाला बी गाडी घेऊन चल म्हणा, हे मला सोडवा, पैसे आणणार माझी मी घेणार.
तो ते पेट्रोल पेट्रोल.
माझ्या बायाला काय एक साखर सुद्धा
खाल्ली का केळं आणली हो? रात्री उशीर झाला का याला?
हा किती अजून नाही का हे खाली होईल मी बका बका.
हा ना.
गोपा झाला का?
नाही, मी नाही उपास धरत.
अरे
माझा कालवण भाकरी खाऊन उपास असतो.
हं? टाका तुमचीच भावना आहे. तुमचं घर पहिले कुणी घेतलं का द्यायची? सर्व लोक मोहर गेली.
नाही होती.
पण उदकात टाकायचा ही नसती मोठा असता उपासात.
तर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.
हम्म.